नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागाच्या सुरुवातीला आपण काल बघितलं की अस्मिता एकदम चक्कर येऊन पडली असते आणि मग तिला चेक करायला अश्विन घरी आला असतो. अश्विन तिला चेक करतो आणि तिला विचारतो, तू एवढा ताण कसला घेतेस, तुझा बीपी लो झालाय, पल्स पण लो झाली आहे. मग ती म्हणते मी काय करू, मी कालपासून सचिनला बघितलं आणि मी अस्वस्थ झाले, मला असं वाटतं की मी आत्ताच्या आत्ता दिल्लीला जावं. मात्र तिला अश्विन रागवतो, घरचे पण रागवतो, वेळ लागला तुला. पूर्ण ते एवढं पण म्हणते की तू जे बघितलं असेल ना ते सगळं भास आहे असं मला तरी वाटतं. तो बरं होतं काय मित्रांनो, तिकडे सचिनला पण संशय आला की अस्मिताने आपल्याला बघितलंय आणि तिचे एवढे मिस कॉल आलेले असतात. तो म्हणतो हिला संशय आला म्हणजे ही दिल्लीला पण जाऊन चौकशी करू शकते, त्याच्या आधीच तिला फोन करून आपण तिच्या म्हणजे शांत करायला पाहिजे. मग तिला फोन करतो तो आणि तिशी प्रेमाने बोलायला लागतो. बिचारी भोळी अस्मिता ज्या जाळ्यात ओढली जाते पुन्हा आणि शांत होऊन जाते. मग इथे अश्विन पुन्हा म्हणायला सुरुवात करतो की मी तुमचा डॉक्टर आहे ना, मी निघतो आता, मी काय तुमचा मुलगा नाही, या घरात माझी फक्त डॉक्टर म्हणूनच लायकी आहे. म्हणजे तुम्हाला कोणाला काही झालं तर डॉक्टर अश्विनला बोलवायचं, पण तन्वी आजारी पडली तिला कोणीच येते तुमच्या बघायला. मात्र पूर्ण तिला ठणकून सांगते त्या तन्वीबद्दल आमच्याकडनं काय अपेक्षा ठेवू नको. आणि मित्रांनो सीन शिफ्ट होतो साक्षीकडे. साक्षी मात्र गार्डनमध्ये फिरत असते आणि तिला राहून राहून अस्मिता आणि त्या सचिनचं काहीतरी कनेक्शन आहे असं जाणवत असतं. म्हणून ती एका बेंचवर बसते आणि तिथे येतो भविष्यवाला आणि तो तिला म्हणतो तुमच्या मनात जो संशय आहे ना तो लवकरच दूर होईल. म्हणजे पुढे काय होईल आपल्याला त्यांनी एक हिंट दिली आहे. पुढे होतं काय मित्रांनो, प्रतिमा झोपलेली असते आणि तिला तेच जुनं स्वप्न पडतं ज्यात महिपत तिला मारायचा प्रयत्न करतो डोक्यावर वगैरे आणि ते किंचाळून उठते. रवीला धावत पळत येतो आणि तिला विचारतो काय झालं. मग ती सांगते नेहमीप्रमाणे मला स्वप्न पडलंय. मग तो म्हणतो ने स्वप्न काय हे आपल्या जसं मनात विचार असतात तसे पडतात. मात्र ती म्हणते नाही नाही हे स्वप्न मला रोज पडतं, बऱ्याचदा पडलंय. मग तो म्हणतो या स्वप्नाचा आणि आपल्या ॲक्सिडेंटचा काही संबंध असेल का, एकदा आठवून बघ ना. ती म्हण ती प्रयत्न करते पण तिला काही आठवत नाही. मग पुढच्या सीनमध्ये ती जाते देवी पुढे आणि देवीला प्रार्थना करते की मला आत्तापर्यंत जसं काही सगळं आठवतंय ना तसं हे स्वप्नाचा पण अर्थ उलगडू दे आणि मला सगळं काही क्लिअर होऊ दे. बघूया देवी तिला आशीर्वाद देते काय. आणि आता या मालिकेतला सगळ्यात खतरनाक ट्विस्ट म्हणजे अर्जुन सायली गेले सदा आणि मैनाकडे आणि तिथे ते इन्स्पेक्टर सावंतची धमकी देत त्यांच्याकडनं खरं वधून घेतात की सायलीचा फोटो तुमच्याकडे आलात कसं काय. मग त्यावेळेस ते सांगतात की हा फोटोशॉप केलेला फोटो आहे, म्हणजे आम्हाला ॲक्च्युली चारच मुली आहेत आणि ह्या मुलीचा फोटो आम्ही फोटोशॉप करून ते लावला होता. मग तो म्हणतो तुम्हाला कसं सुचलं आणि तुम्हाला कोणी सांगितलं हे करायला. मग त्यावेळेस ते महिपत शिकरेचं नाव घेतात मित्रांनो. आणि महिपत शिकरेचं नाव ऐकल्यानंतर मात्र अर्जुन सायली एकदम सावध होतात आणि मग ते सांगायला लागतात की तो माणूस आमच्याकडे आला होता, त्याने आम्हाला फोटो दिला, हा फोटो दारासमोर लावा म्हटला आणि माझं ऐकलं पैसे मिळतील नाही तर तुमचं गेम म्हणजे पत्ता कट होऊन दिलं अशी आम्हाला धमकी दिली, त्यामुळे आमचं पण इलाज राहिलं नाही.
मग मात्र अर्जुन म्हणतो ठीक आहे, सायली तुमची मुलगी नाही ते कन्फर्म झालं, तरी पण मला तुमची डी एन ए टेस्ट करायची आहे. मग तो मैनावतीचं आणि सायलीच्या केसांचं सॅम्पल घेतो आणि लगेच त्या लॅबला पाठवतो. मग सायली विचारते तुम्ही असं काय सॅम्पल का घेताय? तो म्हणतो मला कन्फर्म करायचं आहे अजूनसुद्धा की तुमची डी एन ए टेस्ट, म्हणजे मला एवढं माहिती आहे की डी एन ए सॅम्पल कोणी बदलले ते, म्हणजे डी एन ए सॅम्पल बदलले गेले हे तर मला कळालं. आता आपल्याला ते कोणी बदलले हे पण शोधून काढावं लागेल आणि महिपतचं नाव आलं म्हटलं तर आपल्याला सावध राहावं लागेल. पुढे सीन शिफ्ट होतो घरी. इथे रूममध्ये अर्जुन सायली गप्पा मारत असतात. त्यावेळेस ते पण विचार करतात की महिपतचा या सगळ्याशी काय संबंध आहे आणि त्याला हे मैनावती सायली आपल्या घरात पाठवून काय मिळणार होतं. आणि मित्रांनो ते विचार करतात की काय करायचं पुढे. मग अर्जुन म्हणतो आपण सकाळी त्या बाईकडे भेटायला जाऊ, ज्या बाईकडे मैना आणि सदावतीने त्यांची मुलगी पाठवली होती. आणि सगळ्यात खतरनाक ट्विस्ट हा होता मित्रांनो की या दोघांचं बोलणं नेहमीप्रमाणे अगदी आरामात प्रिया ऐकत असते. आता प्रिया ऐकून पुढचा प्लॅन काय करते हे आपल्याला बघायचं आहे. पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढच्या भागात काय घडू शकतं कमेंटद्वारे कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.